Audio Jungle.
आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघातील सर्व मतदारांचे मानले आभार. नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया संपन्न होऊन संपूर्ण राज्यात महायुतीला निर्विवाद वर्चस्व मिळाले असून यात कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आशुतोष काळे दुसऱ्यांदा अत्यंत रेकॉर्डब्रेक मताधिक्याने निवडून आले आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी महायुती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांना तब्बल एक लाख चोवीस हजार सहाशे बेचाळीस इतक्या मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल नवनिर्वाचित आमदार आशुतोष अशोकराव काळे यांनी संपूर्ण कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील मतदार राज्याचे तसेच या ऐतिहासिक विजयाचे शिल्पकार असलेल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचे व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करत सर्वांचे धन्यवाद मानले आहे.